ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता एक खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आतापर्यंत आपल्याला हे वाटत होतं की अर्जुन हा प्रियाला फसवण्याचा प्रयत्न आणि तिच्याकडून सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु या उलट आता प्रियालाच कळलेलं आहे की अर्जुन कशाप्रकारे तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. प्रिया कशी आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आता याच गोष्टीचा फायदा उचलून ती अर्जुनला या गोष्टीची अशी शिक्षा देणार आहे जी अर्जुन कधीही विसरू शकणार नाही. आपण हे बघितलेलं होतं की प्रिया ही अर्जुनसाठी छान रोमॅन्टिक डेट प्लॅन करते त्यांच्याच घरी, परंतु अनफॉर्च्युनेटली तिथे सायलीसुद्धा येऊन जाते आणि दोघांनाही बाहेरच्या खिडकीतून बघत असते. मात्र याची कल्पना सध्या तरी प्रियाला नाही. प्रिया ही अर्जुनकडून सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्या खूप जवळ जाण्याचा सुद्धा प्रयत्न करते. तेव्हा अर्जुन तिला दूर ढकलतो आणि त्याचे तिच्यावर मुळीच प्रेम नाही, त्याचे फक्त सायलीवर प्रेम आहे. त्याने तिच्यासोबत प्रेमाचं नाटक केलेलं होतं असं तो तिला ओरडून सांगत असतो. तेव्हा प्रिया म्हणते, तू असं का केलं? तेव्हा अर्जुन तिला सांगतो, कारण मला जाणून घ्यायचं होतं की विलासच्या खूनमध्ये तुझा काही हात आहे की नाही आणि यामुळेच मी हे सगळं काही केलेलं होतं. हे जेव्हा सत्य प्रियाला कळतं तेव्हा तिचा राग अनावर होतो आणि आता अर्जुनला फसवण्याचा ती प्लॅन करते. त्यामुळे अर्जुनने तिला मॉलेस्ट करण्याचा प्रयत्न केला असं ती आता सगळ्यांना सांगणार आहे. एवढंच नाही तर ती ही न्यूज मीडियामध्ये सुद्धा देणार आहे की अर्जुन सुभेदारने तिला मॉलेस्ट करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे अर्जुनचं वकिलीचं लायसन्ससुद्धा कॅन्सल होऊ शकते आणि एकदा का त्याचं लायसन्स कॅन्सल झालं तर तो ही केस कधीही लढू शकणार नाही हे तिला चांगलंच माहीत आहे. ज्यामुळे ती आता कशाप्रकारे अर्जुनला फसवणार व सायली कशाप्रकारे अर्जुनला वाचवणार हे बघणे महत्त्वाचे असणार आहे. पाहत राहा ठरलं तर मग. भेटू परत. धन्यवाद.